नमस्कार, कसे आहात? चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे. त्यात केलेलं आहे मी कारलं केलेलं आहे, मस्तपैकी हिरव्या मिरचीतलं कारलं केलेलं आहे. हिरवी मिरची, गूळ, शेंगदाण्याचं कूट आणि आपले मसाले टाकून केलेलं आहे. करायला तसं वेगवेगळी चव लागते. थोडासा गूळ घालायचाच. आणि इकडं हे आपली ती माटाची भाजी, माठ भाजी आहे का ते शिजवून ठेवली, ती करायची मिरची आणि लसणाची फोडणी द्या. आणि इकडे चाललेलं आहे मस्तपैकी वांग, वांग शिजत आहे. असं तीन तीन भाज्या करायचं चाललेलं आहे. इकडे वांग्याचं रस्सी, इकडे कारलं तोंडी लावायला आणि ही भाजी एक, असं चाललेलं आहे. आणि बाहेर बघू शकता, बाहेर इतकंच वातावरण ते झालंय ना, प-, पाऊस पडतोय, पाऊस पूर्ण पाऊस पडतोय चार वाजल्यापासून, म्हणजे दिवसभर वातावरणातच पावसाळी, पण आता पाऊस पडतोय. येतोय का आवाज? ते सगळा पाऊस आहे. छान झाले असं वातावरण. हे पाणी कसं साठलं याच्यावर, लोखंडाच्या याच्यावर बघू शकता. असंच आहे. ठसका झाला चांगलाच. चला करायचं तर हे झालेले आहे. त्याच्यातलं थोडंसं पाणी आटलं का नाही झालं, मग हे पण तयार आहे. कारलं, कारलं भाजी आणि वांग असं आहे बेत. आणि बाहेर पडतोय मस्त पाऊस.